Snow Music Studio. Snow Music Studio.
कोण होणार दिग्रस विधानसभेचा आमदार? लाडक्या बहिणींनी कोणाला निवडलं? महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस करिता वीस नोव्हेंबर रोजी मतदान पार पडले. आता आतुरता आहे उद्याच्या निकालाची. या निकालात लाडक्या बहिणींनी कोणाला निवडलं हे उद्याला पाहायला मिळणार. कोण होणार दिग्रस विधानसभेचा आमदार हा प्रश्न प्रत्येक मतदाराच्या मनात आहे. सर्व पक्षांनी आपापल्या उमेदवारांसाठी जोरदार प्रचार केला असून या निवडणुकीत लाडक्या बहिणीचे भरभक्कम समर्थन कोणाला लाभणार याकडे सर्व मतदारांचे सर्वांचे लक्ष लागले आहे. जनतेचा कौल येण्यासाठी उद्याची वाट पाहावी लागणार. उमेदवारही आपल्या विजयासाठी आत्मविश्वासाने निकालाची वाट पाहत आहे. आत्तापर्यंतच्या राजकीय समीकरणांवरून असे वाटते की उमेदवारांना जनता कोणत्याही क्षणी चकित करू शकते. त्यामुळे दिग्रस विधानसभेचा राजकीय अवकाशात कोणता तारा चमकेल हे पाहण्यासाठी सर्वजण उत्सुक आहे. दिग्रस विधानसभामध्ये राजकीय इतिहासातील नवा अध्याय अनुभवण्यास मिळणार का हे पाहायला सकाळची वाट पाहावी लागणार आहे. निकालानंतर कोणाचा डंका वाजणार, कोण होणार जनतेचा खरा प्रतिनिधी यावरचा पडदा उद्या सकाळी उठणार आहे. मतदारांनी आपला हक्क बजावला आहे. आता निकालाच्या वेळी कोणत्या पक्षाला बहिणीची साथ मिळेल आणि कोणाचा पताका फडकेल हे पाहणे अत्यंत रोचक ठरणार आहे. दिग्रस विधानसभा मतदारसंघातील मतदारांनी दिलेला कौल नेमका कोणाला मिळेल याबाबतचा अहवाल उद्या सकाळी आपल्यासमोर येईल. कोण होणार दिग्रस विधानसभेचा आमदार याचे उत्तरसुद्धा उद्याला सर्व मतदारांना मिळणार आहे. आमच्या पुढील अपडेटसाठी पाहत रहा seven T V news Yavatmal.